इका अमिता.
काय ग आई?
हे बघा, मी कामावर चाललोय. आज शाळेला सुट्टी आहे. जेवण करून ठेवलंय, दरवाजा उघडा ठेवू नका, पोट भरून जेवा, आगाऊपणा काय करू नका.
अय्या, तू लवकर ये, आम्हाला करमत नाही.
हा, येतो रे बा.
आई आमच्या तोंडावरून मायेचा हात फिरवून कामावर निघून जायची, कारण बाबांच्या पगारात घरखर्च भागत नसायचा. आईच्या जाणाऱ्या त्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत आम्ही दोघे भाऊ नाईलाजाने थांबायचो. त्याशिवाय आमच्याकडे पर्याय नसायचा.
क्या आज दुपारी गारेगारवाला येतोय.
होय दादा, आज शाळेला सुट्टी आहे, आपण गारेगार खायचं.
क्या आपल्याकडे पैसे नाहीत की रे?
होय दादा, आपल्या आई उन्हात काम करतात, त्याकडे पैसे कसं मागायचं?
आम्ही ऐकूया, तुमची आई गेली कामाला?
होय दादा, कामाला गेली.
चला, आज आपल्या सुट्टी आहे, गारेगार खायचं.
अरे दादा, पण आपल्याकडे पैसे नाहीत रे.
अरे, तो गारेगार आला आहे की ते दारूच्या बाटल्या घेऊन गारेगार देतोय.
होय का दादा, चला बाटल्या उडक्या.
हा, चला.
हा, चला चला चला.
मंडळी, हा तो नव्वदचा काळ. रविवारी सकाळी आम्हा मित्रांची चर्चा झाली. आज गारेगारवाला येणार म्हणून आम्ही सकाळपासून दारूची रिकामी बाटली शोधायची ठरवली. रोज दुपारची शाळा असायची, फक्त रविवारी आमची आणि गारेगारवाल्याची गाठ पडायची. त्या काळी आईबाबांकडे पैसे मागण्याची सोय नसायची, म्हणून बाटल्या शोधून आम्ही गारेगार खायचो आणि दुपारपर्यंत बाटल्या शोधत बसायचो.
दादा, बाटल्या गावसानात की रे?
चला, घराच्या मागे. तुमच्या बाप्पाने आमच्या बाप्पा घराच्या मागे टाकतात बाटल्या.
हा हा, चला चला.
चला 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 चला.
ऊन म्हणायचं नाही, भूक म्हणायचं नाही, तहान म्हणायचं नाही, बिनचप्पलचे अनवाणी फिरायचं का तर गारेगार खायचं. शेवटी कुठेतरी बाटल्या मिळायच्या आणि मग काय, आमच्या आनंदाला पारावार उरायचा नाही.
अरे, तीनच बाटल्या आहेत की, ह्याला नाही की.
अरे, आपल्यातलं गारेगार जरा द्याव की त्याला.
हा, चला.
चला.
भलेही तेव्हा परिस्थिती गरीब असायची, पण प्रत्येक गोष्ट मित्रात वाटून खायची. सकाळपासून शोधून शोधून बाटली मिळवायची आणि ती बाटली पाहून आमच्या चेहऱ्यावर एक आनंदाची रेष उमटायची आणि आज गारेगार खायचंच ही गाठ मनाशी पक्की बांधलेली असायची. त्यानंतर काय, कधी गारेगारवाला येतोय ही वाट बघत बसायची. पण त्या दिवशी काय झालं कुणास ठाऊक, गारेगारवाला आलाच नाही. सकाळपासून मनात गारेगार खायची इच्छा संध्याकाळपर्यंत मात्र कोमेजून गेली.
अरे, संध्याकाळ झाली, अजून गाडीकरवाला आलाच नाही की रे.
अरे क्या दादा, आता आई येणार, या बाटल्या बघितली की आपल्याला लय मारल.
अरे, उद्या आपली शाळा, आता काय करायचं आपण?
चला, या बाटल्या फेकूया आणि पुढच्या रविवारी हुडकूया. चला.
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 दुसऱ्या दिवशी होती शाळा म्हणून आम्ही ती बाटली फेकून होती दिली. सकाळपासून अनमोल असणाऱ्या बाटलीची किंमत आता मात्र शून्य होती झाली. आता मात्र शून्य होती झाली.